या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून लाडसावंगी येथील दत्ता मंदिर चौक या ठिकाणी गड्ड्याचं म्हणजे सोलिंग टाकून आणि ते ज्यावेळेस सांगितलं की बाबा झाडू मारून आणि मग मातीन मग डांबरेल टाका, हो, त्यानंतर इथं झाडू मारण्यात आला आणि हे गड्डे जवळजवळ 1 ते 1.5 किलोमीटरचे आणि याचं बजेट आहे 30 लाखाचं.
ती तिकडे होते राजा.
म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभाग गेल्या 10-5 वर्षामध्ये हेच काम करत आलेले आहे. थातूर मातूर गड्डे बुजवायचं आणि आपलं बजेट करायचं आणि आपली पोळी भाजून घ्यायची.
मारा हे मारा. वावराले का डांबर मारा ना. मारना.
म्हणजे सांगायचं तर हे राजकीय आणि सामाजिक या दोन्ही गोष्टी यांच्या जिव्हाळ्याच्या आहे. असे गड्डे आणि पूर्ण गड्डे हे थातूर मातूर भरल्या जाईन, ते पावसाळ्यात उकडून जाणार आहे परत. 30 लाखाचं बजेट आहे याला. खरंच किती शोकांतिका म्हणावा की रोड अत्यंत दर्जेदार होऊ शकतो, एक चांगल्या दर्जाचा रोड ह्या ठिकाणी होऊ शकतो. पण विचार केला तर इथं नुसतं आता पुढे चांगल्या पद्धतीने डांबर टाकलेलं आहे आणि त्याच्यावर आता सोलिंग आथरले जाते.
फोनवर चालू आहे.
म्हणजे 30 लाखाचं बजेट कशा पद्धतीनं वापरायचं आणि रोड करायचा, यामध्ये 30 लाखात चांगला 1 किलोमीटर
हे 7 लाखाचं काम आहे का? 7 लाखात मला माहित नाहीये. चालले तुम्ही याच्यावर.
आणि रोड चांगला होऊ शकतो. हे पहा, ह्या ठिकाणी स्वतः हे मालक आहे, यांनीच सांगितलं की 30 लाखाचा रोड आहे, मी विचारलं आणि आता ते सांगताय.
मला मालक नाहीये, मी मालक नाहीये, माझं काम नाहीये, माझं काम नाहीये हे सांगू नका.
म्हणजे
माझं काम नाही, मला माहित नाहीये. इथं काय कमी आहे ते सांगा.
अगोदर हेच यांनी विचारलं मी, एवढंच आहे की यांची रेकॉर्ड.
माझं काही काम नाही त्याच्यात.
हां, म्हणजे पाहिलं का, इथं काही क्षणात काही गोष्टी घडत असतात.